नमस्कार.
नमस्कार.
हां.
मी उज्ज्वला निपाणे. मी डॉक्टरांकडे आता माझी 5वी वेळ आहे येण्याची, पण पहिल्याच भेटीमध्ये मला बराच फरक पडला. जेव्हा ट्रीटमेंट सुरू केली तेव्हा माझा पाय खूप दुखत होता आणि पाठीचा भाग, मणके खूप दुखायचे, खाली वाकता येत नव्हतं मला, बसताना तर भयंकर त्रास व्हायचा. पण आजच्या आणि पहिल्या दिवसामध्ये खूप फरक, अगदी मला 90% बरे वाटतंय आणि बराच बदल झाला की मी आता भरभर चालते आणि कामं पण वाकून करते. त्यामुळं म्हणजे जे दुखणं होतं ते बराच प्रमाणात कमी झालेलं आहे.
हे कधीपासून त्रास होता तुम्हाला?
मी 2 वर्षापूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा मी पडले होते, पण हात फ्रॅक्चर झाला.
हां.
त्या हाताच्या नादात मी डॉक्टरांना सांगितलंच नाही की माझी पाठ दुखते किंवा मला त्रास होतोय.
हं, हं.
आणि ते 2 वर्ष मी असेच काढले, दुखतंय दुखतंय. पण मग माझे मिस्टर म्हणे की मलाही त्रास होतोय तर आपण जाऊया. मी सुरुवातीला नाहीच म्हणत होते, त्यांना म्हटलं तुमची ट्रीटमेंट कशी होती ती बघू, तुम्हाला जर फरक पडला तर मी करेन.
हं. हां.
पण त्यांनी मला जबरदस्ती केली, नाही नाही जायचं तर आपण दोघांनीच करायचं.
हां. हां.
आणि मला इतका बदल आता वाटतो की म्हणजे इतकं रिलॅक्स वाटतं, जे दुखणं होतं ते असं कुठं पळून गेल्यासारखं वाटतंय आणि मी पहिल्यासारखी सुस्थितीत आलेली आहे.
हां. ओके.
आता खूप त्रास माझा खूप खूप म्हणजे खूप अगदी 90%.
याच्या आधी कोणाला डॉक्टरांना दाखवलं होतं का?
नाही, याच्या अगोदर मी कोणालाच नव्हतं दाखवलं.
डायरेक्ट मलाच दाखवलं.
हां, तुम्हालाच दाखवलं.
हां.
त्यामुळं मला खूप बदल, म्हणजे असं दुसरे पेशंटला मी आता बाहेर चर्चा केली तर दुसरे सुद्धा पेशंट म्हणतात की आम्हाला अगदी दुसऱ्याच भेटीत 50% बदल झाला. मला तर पहिल्याच भेटीत मी म्हणेन की 90% बदल झाला होता.
<laughs>
खूप त्रास माझा कमी झाला होता.
काय मी गोळ्या औषध दिले का तुम्हाला?
नाही, गोळ्या औषधं काहीच नाहीत.
हां.
हे जर तुम्ही निसर्ग उपचार तज्ज्ञ म्हणतात ना, त्या पद्धतीनं तुम्ही करताय तर त्याचा खूप फरक आहे मला.
हां. हं. हं.
म्हणजे औषधं न घेता हा बदल होतो आहे.
हां.
नाही तर आपण डॉक्टरांकडे खूप पैसे घालवतो, प्रत्येक वेळेस 2-2, 3-3 हजाराची औषधं घेतो.
हं.
औषधं घेतो तेवढ्यापुरतंच बरं वाटतं.
बरं.
पण इथे म्हणजे नैसर्गिक पद्धतीने सगळे उपचार केले जात आहेत आणि त्यांनी खूप बदल वाटतोय.
ओके. आता झालं काय होतं, आता आम्ही काय केलं आणि प्रॉब्लेम काय होता ते सांगतो. तर तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप होता, म्हणजे वरची डिस्क खाली सरकलेली होती. त्या डिस्क खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं त्याच्यातली गादी असते ती सरकायला लागली, बाहेर यायला लागली, त्याच्याने ती सायटिका नावाची नस धरली जाते. तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला रक्तपुरवठा होत नव्हता, म्हणून तुमचं कंबर दुखायचं किंवा पाय दुखायचा, जड पडायचा, रग लागायची, कळ लागायची, मग यायची. तेच आम्ही काय केलं, मणका सेट करून नस चालू केली, गादी तिच्या पोझिशनला आली आणि तुम्हाला फरक जाणवला असं आहे.
हो.
पण तुम्हाला नियम आणि पथ्ये म्हणजे तुम्हाला इथून पुढे 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, थोडे दिवस पालथं झोपायचं नाही,
हां.
कमरावर परत पडले, पाठीवर पडले, परत त्रास होण्याचे चान्सेस आहे.
अच्छा.
हां, गॅस होईल, जास्त ॲसिडिटी होईल, पित्त होईल, असे पदार्थ थोडे दिवस खाऊ नका.
खायचं नाही.
हां, हा आमचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकतो, नंतर बघून. ठीक आहे, धन्यवाद.
बरं.
रिलॅक्स.
आज कितवा दिवस आहे तुमचा? पाचवा.
तुम्ही काय ते बोटाचं
बोटं नाही मोडे, सांधेवात होत.
हो का?
कुशल झोपा, माझ्याकडे तोंड करा. काना झोपायचं वगैरे. हां, करा अशी. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे. करा अशी. असंच फालतू. तुमचं डॉक्टर सांगितलं?
काल सांगितलं ना डॉक्टरांनी. नाही, काल नाही बोललो, कारण ते बीपी लो झाल्यामुळे मला तकलीफ झाली, बोलताच येत नाही.
हां. बाप.
70वर, 80वर आलं होतं.
हो. कसं काय आलं?
हो, तीन टाइम चक्कर येऊन पडा.
घरी?
हो, आणि घाम पण.
हां. डायबिटीस लो आहे का तुमचा?
नाही, तसं काही नाही, माहितीच नव्हतं काही तुला. काही कमीच आहे का चालू करायचं.
वरती मानेला त्रास?
नाही.
बीपीची गोळी का तुम्हाला?
नाही, फक्त शुगर आहे.
लेडीज आहे ना शुगर?
लेडीजची झाली.
हां, लेडीजची आहे का?
आ. हा.
माझ्याकडे.